उद्धव ठाकरे यांच्याकडे कोण परत जातय याची त्यांनी यादी वाचून दाखवावी - संजय शिरसाट. ऑन नाना पटोले
- कुठे आहेत प्रदेशाध्यक्ष, का नाही गेले ते महाविकास आघाडीच्या बैठकीला 3 दिवसांपूर्वी ठरली होती ना बैठक ज्यांना युती करायची नाही ते अशी नाटकं करतात ऐन वेळेला ही महाविकास आघाडी राहणार नाही जे मतदान झालेलं आहे त्याचा अॅनालाईस नेत्यांनी करण्यापेक्षा एन्सीनं केलेलं आहे आणि त्यांनी स्पष्ट सांगितलंय मतांची टक्केवारी कुठून कुठं गेलेली आहे त्यामुळे यावर किती भाष्य केले तरी मराठा माणूस त्याच्यापासून दुरावलेला आहे ऑन उद्धव ठाकरे
- आम्ही कोणाला परत घेणार नाही असा त्यांनी केलेला निर्णय, कोण जातंय त्यांच्याकडे परत त्यांनी यादी दाखवावी वाचून ज्या भाड्याला गळती लागली आहे तिथं कोणी जात नाही आज त्यांना त्यांची लोक सांभाळता येत नाहीत त्यांनी त्यांची माणसं सांभाळावी.
कडे स्थान नाही, काय सांगा?
उद्धव ठाकरेंनी जी काही आज पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये त्यांचा असलेला निर्णय की आम्ही कुणालाही परत घेणार नाही, मला वाटतं मुळात आता त्यांच्याकडे जातंय कोण हे याची यादी तर त्यांनी वाचली पाहिजे ना. एखादा माणूस येतोय त्यांना आम्ही त्या मातोश्रीच्या गेटवरून हाकलून दिलंय, असं काही झालंय का? अहो, ज्याचं भांडं गळतीकडे लागतं ना, ज्याच्यात पाणी थांबत नाही त्या ठिकाणी कोणी पाणी भरायला जात नसतं. म्हणून आता तुमच्याकडचे जे काही जाणारे लोक आहेत त्यांना आवरण्यासाठी केलेलं हे स्टेटमेंट आहे. बघा आपल्याकडे येतात हा, परंतु मी एवढा कडक आहे की कुणाला घेणार नाही. येतंय कोण? परंतु या अधिवेशनाच्या काळामध्ये तुमच्याकडचे असलेले रोजचा जो प्रवेश होतोय वर्षावर तो एकदा पहा आणि मग आजही तुम्हाला आपले लोक सांभाळता येत नाहीत हे त्यातून सिद्ध होत आहे. म्हणून आम्ही त्यांची काळजी करत नाहीत आणि आम्हाला कुणाला जाण्यामध्ये इंटरेस्टसुद्धा नाही. त्यांनी त्यांची माणसं सांभाळावी हे त्यांना आमचा सल्ला राहील. कुठे आहे तो महाराष्ट्राचा प्रदेशाध्यक्ष? का नाही गेला बैठकीला? 4 दिवसापूर्वी ठरली होती ना बैठक. अरे ज्याला जायचंच नाही, ज्यांना युतीच करायची नाही, हे सगळे नाटकं हे महिनाभर याची प्रॅक्टिस हे करतील आणि ऐन वेळेला ही महाविकास आघाडी राहणार नाही एवढं मात्र निश्चित आहे.
मुस्लिमासह
खऱ्या अर्थानं जे मतदान झालंय त्याचं अनालिसिस हे पक्षाच्या नेत्यांनी करण्यापेक्षा ज्या काही बाकी एजन्सी असतात त्यांनी केलेलं आहे आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की हे मताची टक्केवारी कुठून कुठे गेलेली आहे. म्हणून आता याच्यावर किती जरी भाष्य केलं तरी मराठी माणूस त्यांच्यापासून दुरावला आहे एवढं मात्र निश्चित आहे.